नमस्कार, मी श्री वारणा विद्यालय वारणानगरमधील विद्यार्थी सर्वेश पाटील. माझ्या काव्याच्या अगोदर मी एक तुम्हाला ST महामंडळाची कॅम्प्युटर अनाउन्समेंट करून दाखवणार आहे.
12 वाजता सुटणारी कोल्हापूर उस्मानाबाद बस क्रमांक 1234 फलाट क्रमांक 6 वर थांबली आहे. ही बस मिरज, सांगोला, पंढरपूर, मोहोळ, तुळजापूर, सोलापूर मार्गे जाते. धन्यवाद.
आणखी
एक विशेष सूचना, कोणत्याही बेवारशी वस्तू अथवा सामानाला हात लावू नका. असं सामान आढळल्यास स्थानकाच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधा.
यानंतर माझ्या काव्याचे नाव आहे सेवाभावी ST. या कवितेचे कवी आहेत सुरेश कुलकर्णी सर, ते आता इथे उपस्थित पण आहेत. लाल आणि पिवळा घेऊन आली महाराष्ट्राची शान, सेवाभावी एसटीचा या आम्हाला अभिमान, सेवाभावी एसटीचा या आम्हाला अभिमान. दूर दूरुनी खेडोपाडी, डोंगर दरीवा असो पहाडी, दूर दूरुनी खेडोपाडी, डोंगर दरीवा असो पहाडी, सोसुनी तोटा घेऊन जाई, सेवा असे महान, सेवाभावी एसटीचा या आम्हाला अभिमान, सेवाभावी एसटीचा या आम्हाला अभिमान. स्वतंत्र सैनिक ज्येष्ठ नागरिक, ST त्यांना देई सवलत, स्वतंत्र सैनिक ज्येष्ठ नागरिक, ST त्यांना देई सवलत, दलित मित्र वा अंध अपंगा करीती हो सन्मान, सेवाभावी एसटीचा या आम्हाला अभिमान, सेवाभावी एसटीचा या आम्हाला अभिमान. सर्व गाव समभाव ठेवनी, प्रवाशास सन्मान देऊनी, सर्व गाव समभाव ठेवनी, प्रवाशास सन्मान देऊनी, सुवर्ण सेवा घेऊन आली, ठेवू तयाची जाण, सेवाभावी एसटीचा या आम्हाला अभिमान, सेवाभावी एसटीचा या आम्हाला अभिमान, आम्हाला अभिमान, आम्हाला अभिमान.